तर नमस्कार, Sakshi's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या, खूपच सोप्या आणि चविष्ट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोबी, लसूण, मिरची व कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी कोबी कापून घेणार आहे. कोबी कापून अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. कोबी बारीक झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला ते काढून घ्यायचं आहे व दुसऱ्या ह्याच्यात मी कोबी व कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे आणि तेही मी प्लेटात काढून घेतलेलं आहे. आता यात मी ज्वारीचे पीठ टाकलेले आहे व बेसनही टाकलेले आहे आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी मी ह्यात तांदळाचे पीठ टाकणार आहे. त्यानंतर इथे मी लसूण, मिरची व ओवा कुटून घेतलेला आहे, ती पेस्ट मी ह्याच्यात टाकून घेणार आहे व अगदी थोडीशी लाल तिखट, गरम मसाला व थोडीशी हळद आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यात मी चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. ते लागेल तसे पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपले कोबीच्या वड्याचं पीठ मळून तयार आहे. आता आपण चाळणीला तेल लावून घेऊया. आणि अशा प्रकारे ते पीठ आपल्याला चाळणीवर ठेवायचे आहे व इथे मी गॅसवर पातेली ठेवून पाणी उकळून घेतलेले आहे आणि ती चाळणी आपण पातेल्यावर ठेवून घेऊया व पंधरा ते वीस मिनटं हे आपण शिजवून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे शिजलंय का, तर शिजलं आहे. त्यानंतर आपण वड्याच्या आकारामध्ये हे कापून घ्यायचं आहे. व कढईमध्ये तेल ठेवून तेल तापल्यानंतर आपण त्या वड्या तळून घेऊया. लालसर अशा आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत.
व तयार आहेत आपल्या कोबीच्या वड्या. आता आपण खाऊ शकतो. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.